ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रेरामधील आणखीन एक इमारत अखेर जमीनदोस्त करण्यात आली असून kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त भारत पवार यांच्या पथकानेही निष्कासनाची कारवाई केली आहे. नांदिवली येथील जागा मालक अशोक म्हात्रे यांच्या तळ अधिक सात या दोन विंग असलेल्या इमारती जमीनदोस्त करण्याचं काम आज संपलंय. सतरा फेब्रुवारीपासून हे काम सुरू करण्यात आलं होतं. यामध्ये गॅस कटरच्या सहाय्याने दोन्ही विंगचे सर्व स्लॅब कट करण्यात आले. तसेच सातवा मजला मॅन्युअली तोडून हायजॉक क्रशरच्या सहाय्याने इमारत जमीनदोस्त करण्यात आली आहे. ही कारवाई चालू केल्यापासून चार वेळा या ठिकाणी कारवाई बंद करण्यासाठी विरोध झाला. शेजारी निमुळती गल्ली असल्यामुळे व मागील बाजूस चाळ असल्यामुळे हे काम करताना चाळीतील कौलारू घर व पत्रे यांच्यावर मलबा पडल्यामुळे महानगरपालिकेने दोन वेळा चाळ रिकामी करून घेतली. ही कारवाई चालू असताना दोन वेळा शटडाऊन इलेक्ट्रिक सप्लाय बंद करण्यात आला. तसेच तीन वेळा उपरस्ता बंद करण्यात आला. या कारवाईमुळे धूळ उडू नये म्हणून आरोग्य विभागामार्फत छोटे टँकरने पाणी मारण्यात आलं. तसेच प्रायव्हेट टँकरच्या मदतीने पाणी मारण्यात आलं असल्याची माहिती KDMC ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त भारत पवार यांनी दिली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.